फॅमिली मॅटर्सवर आधीचे मॅटर.
आता हा VCR वाला कोण?
chikoo ज्याच्याकडे कॅसेट पाहायला गेला.
अरे गोगो, त्या गाडीचा नंबर आणि OTP message कर.
तांबे, ताबडतोब ऑफिसला पोच.
Thank you madam, thank you. आता पुढे.
फोन उचल विद्यू, काय माहीत काय करते. अरे तांबे, बरं भेटलास. डॉक्युमेंट घेतले ना सगळे?
एव्हरीथिंग एव्हरीथिंग, एकदम एव्हरीथिंग सगळं घेतलेलं आहे. अजिबात don't worry.
Everything सगळं? धन्य आहे रे बाबा तुझी.
हं?
मी आलोच, 10 मिनिटात निघूया. तांबे ऐक, मी तुला एक काम सांगितलं होतं, त्याचं काय आलं? माझा एक जुना मित्र होता, त्याची आठवण येते मला.
हा हा हा, ते खुफिया पंथीचे ना, करतो करतो.
पण ती नाही, एक कॉन्टॅक्ट शोधायला सांगितला होता. तू जा रे. आणि माझी बॅग आणि ब्लेझर गाडीत नेऊन ठेव, मी येतो.
हा, ठीक आहे.
आता कुणाचा फोन आला? गणेशच असणार. जरा धीर नाहीये या माणसाला, परत तेच ते विचारत बसणार. हॅलो.
विद्यू, मला आज अर्जंट नाशिकला जावं लागतंय.
का हो अचानक?
हो ग, असा काही प्लॅन नव्हता, पण जावं लागतंय.
बर, रात्री यायला उशीर होईल का?
रात्री उशीर होतोय असं वाटलं तर तिथेच स्टे करू आणि सकाळी लवकर निघून पुन्हा ऑफिसला येऊ.
बर, सांभाळून जा हा.
काय काळजी नको, तांबे आहे सोबत.
बर.
हां, अरे फोन कट केला तोंडावर, काय बाई आहे.
स्वतःला वेळ असला की बोलत बसणार हा माणूस. समोरचा काय करतोय, कशा परिस्थितीत आहे याच्याशी काही देणं घेणं नाही. बोथट बोथट झालंय. गणेशच्या संवेदना आणि या सुरीची धार दोन्ही बोथट. <laughs> कसं सुचतं ना मला.
माझा फोन ठेवते काय, बघतोच हिला.
आता काय नवीन? यांचं ना एक काही धड ठरत नाही.
फोन उचल ग विद्यू.
नाशिक कॅन्सल झालेलं दिसतंय.
काही कॅन्सल बिन्सल झालं नाहीये ग बाई, जातोय मी.
गणेश, तुम्हाला किती वेळा सांगितलं गाडी चालवताना कॉल करायचा नाही म्हणून. नजर हटी दुर्घटना घटी.
ये रस्ते महामंडळाची ब्रँड अँबॅसिडर, जरा माझं नीट ऐकायला काय घेशील?
मला काही नको, भगवान का दिया मेरे पास सब कुछ है. तुम्ही घरी सुखरूप या म्हणजे झालं.
ऐक ऐक ऐक.
उद्या संध्याकाळी मी घरी येईन तेव्हा त्या व्हिडिओ कॅसेट्स माझ्या हातात यायला हव्या. काय ऐकतेस ना?
हो ऐकलं, पण नेटवर्कचा काहीतरी इश्यू आहे वाटतं. तुमचा एक एक शब्द थांबून थांबून येतोय.
नेटवर्कचा काही इश्यू नाहीये का बाई, मी एक एक शब्द स्ट्रेस करून बोलत होतो.
मला तर आता काळजीच वाटते. छोट्या छोट्या गोष्टीत हल्ली तुम्ही फार स्ट्रेस घेता.
अजून किती वेळ आहे निघायला?
तू बस रे बाबा गाडीत.
गाडी खूप तापली आहे.
मग जा तपार जाऊन बस.
हा.
आता काय?
विद्यू, जरा नीट ऐकतेस का माझं?
अहो असं काय करताय, मगातपासून ऐकतेच की मी तुमचं.
तू आहेसच का माझी डिअर वाईफ. पण बरं मला सांग, चिरंजीव कुठे आहेत?
तो सकाळीच पडला बाहेर.
ती तुझी हुशार संपी, ती पण गेली असेल ना त्याच्याबरोबर?
अहो नाही ना, संपी आणि जयदीप आज मॅरेज काउन्सिलरकडे जाणार होते.
कठीण आहे रे बाबा, काय होणार आहे त्या जयदीपचं काय माहित.
चता चशिरू चथो चाहिए ना चटतवा.
विद्यू!
हा.
अहो काही नाही, सांभाळून चालवा गाडी असं म्हणते मी.
मला या विषयावर वाद घालायला आत्ता वेळ नाहीये.
सर.
आता काय उचलून देणार आहेस का मला? तर काय म्हणत होतो मी, मरू दे, ते कॅसेटचं लक्षात ठेव.
हो य. स्वयंपाक करूया आता. हे गणेश पण ना अगदी भांबावून सोडतात मला. आता यांना काय सांगू, मुलगा तिकडे एरेला पेटलाय त्या कॅसेटी पाहण्याकरिता. चला, कामं पडली आहेत बाई अजून.
जरा ऍडव्होकेट कांबळींना मेसेज कर, आपण पोचतोय. चला चला चला.
हे ना, हे अनप्रोफेशनल, बेकार.
जयदीप, अरे काय, त्यांच्या ऑफिस बाहेर उभं राहून काय बोलतोयस तू?
जे आहे ते आहे ना. हा, ज्याला डर नाही त्याला कर कशाला?
कर नाही त्याला डर कशाला असं म्हणतात.
What ever. पण तू सांग ना, याला काही अर्थ आहे का? कोणी प्रोफेशनल आपल्या क्लायंटला असं वागवतं का?
होत असं.
ओ my little God, मला वाटलं होतं 3-4 सेशन करू, पण आता बिलकुल नाही, कॅन्सल.
कॅन्सल केळकर.
काय काय बोललीस संपे? हा, काय बोललीस संपे?
काही नाही रे, ही लिफ्ट बघ ना, कधीपासून येतच नाहीये. कॅन्सल.
संपे थांब जरा.
तू या एरियामध्ये आलायस कधी?
माझी युनिव्हर्सची बाउंड्री फिक्स होती ना, घर, कॉलेज, कोचिंग, एकदम टाईट.
<laughs>
जाऊ दे, ह्या VCR बद्दल अजून इन्फॉर्मेशन दिलीस तर बरं होईल.
आता हल्ली जी आपण टेक्नॉलॉजी वापरतो ना ती डिजिटल आहे, पण याची म्हणजे या VHSच्या टेक्नॉलॉजीला ॲनालॉग म्हणतात. त्याच्या आधी पण एक फॉर्मॅट होता, बीटामॅक्स, पण VHSच्या टेक्नॉलॉजीसमोर तो काही विशेष टिकला नाही आणि बीटामॅक्स आउट.
हे वाचलं मी गुगलवर, पण ह्याच्यात डेटा कसा एंटर करतो?
ते नाही वाचलं का गुगलवर? <laughs>
वाचलं, पण तुझ्या तोंडून ऐकायचं. बोल.
मॅग्नेटिक टेप व्हिडिओ रेकॉर्डिंग, जपानवाल्यांची खोपडी आहे.
मग
1950sमध्ये फक्त टेलिव्हिजन इंडस्ट्रीसाठी वापरायचे, 70sपासून लोकांच्या घरात पण पोचायला लागले.
तेव्हा काय कॉस्ट होती याची?
साधारण $50,000. पण टेक्नॉलॉजीचं कसं असतं, जशी टेक्नॉलॉजी इम्प्रूव्ह होत जाते तशी कॉस्ट खाली उतरते.
तू कितीला घेतला होता सर?
साधारण 25-30 हजार. लेकिन बहुत छापा बॉस. उस टाइम पब्लिक में बहुत क्रेज था ना इसका. फिर क्या है, अरे लोक रात्र रात्र जागून तीन तीन चार चार सिनेमे बघायचे.
वाय वाय म्हणजे असं का?
कारण तेव्हा यूट्यूब नव्हतं ना भाई. निकालो मोबाईल और देखो वीडियो. <laughs> VCR rent करो, कैसेट रेंट करो और फिर देखते रहो. लेकिन उसका भी एक अलग ही मजा था.
म्हणजे लोक घरी रेंटवर VCR आणून रात्रभर मूवीज बघायचे.
अरे घरीच नाही, बिल्डिंगमध्ये बोल, चाळीमध्ये बोल, मित्रांमध्ये बोल, कॉन्ट्रीब्युशन काढून. आणि त्याचंही एक वेगळं प्लॅनिंग असायचं. पहिले दोन हिंदी मूवीज आणि मग मराठी मूवी, एक हॉलिवूडची मूवी, कुछ अलग ही मजा था.
तू पण रेंटवर द्यायचास का?
अरे नाही रे बाबा, बहुत झंझट था उसमें.
मग तू कसे छापले?
आपला स्टुडिओचा धंदा फुल फॉर्मला होता ना. फोटो, व्हिडिओ, मग फोटोचा अल्बम डिझायनिंग आणि मग व्हिडिओ एडिटिंग. अरे सीझनला तर जेवायची पण फुरसत नाही मिळायची.
आणि आता
आता काय, आता सगळं खूप सोपं झालंय. आता तर दिवसाला दोन दोन व्हिडिओ आपला गोगोच उडवतो.
गोविंदा गोवर्धन गोगो <laughs> मस्त कॅरेक्टर आहे.
स्मार्ट बच्चा अपना गोगो. जास्त शिकलेलं नाहीये, लेकिन स्मार्ट आहे.
तू मराठी बोलताना एवढे हिंदी वर्ड्स का मिक्स करतो?
तू मराठी बोलताना इतके इंग्लिश वर्ड का यूज करतो? हा? <laughs> बाप हमेशा बाप होता है बेटा. <laughs>
बरं झालं सर ब्रेक घेतला. बसून बसून अंग अगदी आखडून गेलेलं
गाडीच्या मागे धावत येतो का? अंग जरा मोकळं होईल.
आहे. <laughs> सर तुम्ही म्हणजे ना, मी काय म्हणतो, मी चालू का थोड्या वेळ गाडी?
वेडा वेडा झाला की काय तांबे? मी माझ्या मुलाला पण गाडी चालवायला देत नाही आणि तुझ्या हातात देऊ?
सर आत्ता रोपटं लावलं तर पुढे जाऊन त्याचं रूपांतर एका मोठ्या वाट व वाट व
वटवृक्ष बोलायचं का तुला?
करेक्ट सर, करेक्ट. तुम्ही म्हणजे ना.
तांबे, मी हा चहा संपवतोय हा. पटकन ये, आता खरंच गाडीच्या मागे धावायला लावेल.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक ओझोन फिटनेस प्लॅनेट प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. पुढील शनिवारी पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी.